महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. येणेपूर गावानजीक वेगानं दुचाकी हळू चालवा असा सल्ला देणारा व्यक्ती आणि साथीदारांवर चाकू आणि हातातील कड्यानं मारहाण झाल्याची घटना मंगळवारी सायंकाळी येथील महामार्गावरील मरीराई चौकात घडली आहे. या प्रकरणी चौघांविरुद्ध मुरुम पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. चंद्रशेखर माळी आणि विकास गाडेकर हे दोघे दुचाकीवरून महाराष्ट्र बँकेकडून येणेगूर गावात सेवा रस्त्यावरून येत होते. यावेळी अंडरपास पुलाखालून येत असताना शंकर कवठे आणि सुहास कवठे हे दोघे बंधू दुचाकीवरून वेगानं माळी यांच्या दुचाकी समोर आले. यावर चंद्रशेखर माळी यांनी गाडी हळू चालव असं त्यांना सांगितलं असता शंकर कवठे आणि सुहास कवठे यांनी आम्हाला गाडी हळू चालव म्हणून सांगणारा तू कोण असं म्हणून वाद सुरू केला. यावेळी रागाच्या भरात शंकर कवठे आणि विलास कवठे मागील दुसऱ्या दुचाकीवरील विठ्ठल महादेव दासमे आणि अंकुश जमादार यांनी चंद्रशेखर माळी यांना हातातील कपड्यानं तर विकास गाडेकर यांच्या उजव्या डोळ्याच्या भुवईवर चाकूचा वार करून जखमी केले. या प्रकरणी मुरुम पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून तपास सहाय्यक पोलीस फौजदार संजीवन शिंदे करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.